गरम गरम भाकरी आणि आता चुक्याची भाजी पण आळून आलेली. आता भाकरी पण तयार झालेली आहेत. रामकृष्ण हरी मंडळी. तर पहा, आमच्या इकडं पाऊस इतका चालू आहे, असा रात्रभर असा जोरात पाऊस सुरू आहे. आणि पहा, आभाळ पण इतकं भरलेले. आता सकाळचे 7:30 वाजलेले, तरी पण अंधार अंधार आहे. एवढा जोराचा पाऊस आहे रात्रीपासून. तर आपण मस्त आज चुक्याची भाजी, त्या ह्याच्यात हरभरे डाळ टाकलेली. तर ही चुक्याची भाजी मस्त आपण करणार आहेत आज. तर बाहेर पाऊस पण कसा चालू आहे, रात्रंदिवस पाऊस सुरू आहे. तर चला, चुक्याची भाजी अगोदर शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी मातीच्या भांड्यामध्ये एक तांब्यावर पाणी ठेवलेले. आता पाणी चांगलं कडक झालेले. आता भाजी धुवून घेतलेली. तर आता ह्याच्यात शिजवून घेणार आहे आपण. ह्याच्यात थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकलेली, मुगाची चालते, वाटाण्याची टाका, कशाची टाकली चालते. हरभरा टाकलेली कारण डाळीनं मस्त अशी छान चव येते. आणि त्यात एक मी चांगला एक कांदा कट करून घेतला मोठा मोठा, ती पण त्याच्यामध्ये घातलेला आहे. मी फोडणीला नाही घालणार भाजी शिजताना. आणि बा 5-6 लसूण पाकळ्या ह्या पण भाजी शिजताना त्याच्यात घातले. आता ही छान अशी शिजू द्यायची. म्हणजे 2 छोट्या हिरव्या मिरच्या पण घातलेले. तर आता चांगली मस्तपैकी शिजू द्यायची भाजी. झाकण टाकलेले. इकडं चुक्याची भाजी शिजेपर्यंत मी काय करणार आहे, तोपर्यंत इकडं 9-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण हिरव्या मिरच्याची भाजी हटून करणार आहे मस्त. आणि थोडंसं अद्रकचा तुकडा घेतलेले आणि 4-5 लसणाच्या कळ्या घेतल्यात, कारण आपण भाजी शिजताना पण टाकलेले आहेत. तर आता हे मी काय करणार, तोपर्यंत दगडाच्या पाटावर खसखस वाटून घेणार आहे भाजी शिजेपर्यंत. लसूण आणि अद्रक ठेचताना त्यात मी थोडंसं जिरं पण घालणार आहे. आणि पाट्यावर वाटणार होती पण नाही वाटलं, मी आता दगडी खलबत्त्यातच कुटून घेणार आहे चांगली हिरवी मिरची आणि लसूण अद्रक असं बारीक करून. जिरं कुटून टाकली ना तर छान अशी चव येते भाजीला. मस्त असा भरड भरड कुटलेला आहे त्याचा. पाहता हे काढून घ्यायचा. थोडी भाजी शिजली का पाहू. हे पहा, चुक्याची भाजी शिजल्याच्या नंतर कलर बदलतो. पहा, शिजत आली, आणखीन थोडीशी 5 मिनिट शिजू द्यायची.
आता भाजी शिजली का पाहू. शिजली, मस्तपैकी शिजलेले. तर आता हिला काय करायचं, उतरून घ्यायचं खाली. भाजीतलं पाणी निचळून काढलेले, कारण हे पाणी फेकून नाही देणार मी, फोडणीमध्ये टाकणार आहे. पण बेसन आणि शेंगदाणे कुठं हटण्यासाठी हे पाणी तोपर्यंत बाजूला काढलेलं आहे. आणि हे पाणी बाजूला काढले नाही तरी पण भाजी बघा कशी रट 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 शिजायली, कारण मातीचं भांडं लवकर गार होत नाही खाली उतरल्यानंतर 5 मिनिट. तर चला आता हिची तयारी करू. आपल्याला काय करायचं, हे झाकण काढून याच्यामध्ये ह्या पाहिजे स्टँडवर ठेवलेलं आहे, खाली फुटाची भीती असते. तर याच्यामध्ये मी ही थोडंसं बेसन पीठ घालणार आहे आणि मस्त असं असं अशी हटून घ्यायची भाजी, कारण मातीचं भांडं फुटाची भीती असते. थोडीशी आलादे आलादे हटायची. ह्या पहा मस्त शिजलेली, पहा गाळ झाली एकदम. आणि यातच काय करायचं आता, एक कूट आहे शेंगदाण्याचं, एक अर्धी वाटी कूट घातलेले. ह्या पहा जास्त हाटाची पण गरज पडली नाही, एकदम अशी गाळ झालेली. आणि आता याच्यात काय करायचं, हे जे आपण जे पाणी काढले नाही तर हे पाणी याच्यातच घालायचं. आणि हटलेली भाजी पूर्ण याच्यामध्ये काढणार आहे, कारण आपल्याला याच मातीच्या भांड्यामध्ये भाजीला फोडणी द्यायची. त्याला काय करायचं तर आता पहा हेच भांडं रिकामं केले. आता आपल्याला याच्यातच फोडणी द्यायची. मस्तपैकी भांडं गरम झालेले, आता याच्यात तेल घालू. तेल मस्तपैकी फोडणीचं गरम झालेले. आपण ह्याच्यात भाजी शिजवली होती ना, तर हेच भांडं विसरून याच्यात आपण भाजी फोडणी द्यायला घेतलेली. तर चला आता तेल गरम झालं, थोडीशी मोहरी घालू. पहा मोहरी पण मस्त फुलायली. यामध्येच आता मस्त आपण ठेच्यात पण जिरे घातलेले आणि फोडणीला पण थोडंसं जिरं घालणार आहे. जिरं पण पहा मस्त फुलायले. मध्येच लसूण आणि अद्रक कुटून घेतलं होतं ना आपण ठेचून, ते घालणार. आणि त्याबरोबर 4-5 कढीपत्त्याचे पानं पण घातलेले. त्याच्यामध्ये आपण जे ठेचा केलेला होता ना मिरचीचा ठेचून, ते पण घातलं आहे. तर आता हे काय करायचं, मस्तपैकी परतून घ्यायचं.
आपण छानपैकी असा परतलेला आहे. आता यामध्ये काय करायचं आपल्याला, थोडीशी हळद घालायची. मस्तपैकी झालेली फोडणी. आता ह्याच्यात हटलेली भाजी घालायची. यामध्येच आपण हे भांडं विसरून जे पाणी घेतलं होतं ना, ते पण घालायचं. पहा, मस्त अशी कलर आलेला भाजीला. तर आता याच्यामध्ये बेसन पीठ घातल्यामुळं काय होते, भाजी थोडीशी घट्ट होती शिजल्याच्या नंतर. तर पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी घट्ट करा, पातळ करा, आपल्या आपल्या आवडीनुसार करायची. तर मी याच्यात आणखीन थोडंसं पाणी घालणार आहे, कारण शिजून आळून येते भाजी. एवढी ही पातळ दिसते ना, तर शिजल्यानंतर अशी खूप अशी म्हणजे आळून येते. तर आता ही अशी मस्त भाजी ज्वारीची भाकरी असो, नाचणीची असो, बाजरीची असो, मस्त अशा कडक भाकरी करायच्या आणि गरम गरम, आणि त्यासोबत ही चुक्याची भाजी. आणि कुठल्याही पालेभाज्या असल्या ना, पालक असो, चुका असो, माटाच्या असो, तांदूळ कुंदरा असो, कुठल्याही भाज्यासोबत भाकरी छान लागते. तर तुम्ही चपातीसोबत बी आपण खाऊ शकतो, पण अशा भाज्या हटून केलेल्या भाकरीसोबतच छान लागतात. तर चला, आता ह्याला मस्त अशी उकळी काढायची आणि मस्त नंतर ज्वारच्या गरम गरम भाकरी करायच्या. तर मंडळी बघा, एकदम साधी आणि सोपी चुक्याची भाजी हटून करण्याची पद्धत. मला आवडली तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला, त्याला छानपैकी आता एक उकळी काढू छान अशी. थोडंसं असं उघडं ठेवायचं, म्हणजे उतू जात नाही थोडंसं. याच्यामध्ये काय करायचं, आपल्या चवीनुसार मीठ घालायचं. आणि ही भाजी जास्त आता आंबट नसते या दिवसात पावसाळ्याचं, नाहीतर जास्त आंबट असलं कोणी कोणी काय करते, ह्याच्यावरचं वरचं आंबट पाणी पण काढून टाकते. पण आता जास्त आंबट नसते भाजी या दिवसात, म्हणून मी नाही काढलं आंबट पाणी. तर पहा, आता चवीनुसार मीठ घातलं आणि थोडीशी कोथिंबीर पण वरून घातली.
चला आता मस्त ही उकळा फोडून घेऊ. मस्त भाजीला उकळा फुटलेले. आणि कसं आहे आता कुणी कुणी भाजी थोडीशी घट्ट ठेवते, कुणी पातळ ठेवते, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार खाण्यानुसार. तर माझ्या घरात अशी आम्हाला थोडीशी पातळ भाजी लागते, कारण भाकरीसंग चुरून खायला घट्ट भाजी नाही चांगली लागत, चांगली वाटत नाही. त्यामुळे आम्ही अशी थोडीशी पातळच ठेवतो, चुरून खायला मस्त वाटते. तर आपण मस्त शिजलेले. आणि आता हे भांडं उतरलं ना खाली तर एक 5-6 मिनटं अशी भाजी उकळते, पण आणखीन चांगली आळून येते, घट्टपणा येतो. तर चला तर आता ही भाजी उतरून घ्यायची. तर पाहता सकाळचे 8 वाजून 19 मिनिट झालेले. तर पाहता पाऊस थोडासा उघडलेला आहे. चला आता आता भाजी उतरून आता याच्यावर मस्त गरम गरम शेगडीवर भाकरी करायच्या. खाली उतरली तरी भाजी किती म्हणजे अशी रट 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 करायली. तर आता ही अशी 5-7 मिनटं अशी भाजी उकळते खाली उतरल्यानंतर, आणि पहा मग ही भाजी अशी मस्तपैकी आळून येते. त्याच्यामुळे मी थोडीशी पातळ असतानाच उतरली, कारण अशी थोडीशी नंतर घट्टपणा येतो. चला आता आपल्याला इकडं मस्त असा चुलीवर भाकरीची तयारी करू. गरम गरम भाकरी आणि आपण चुक्याची भाजी पण आळून आलेली, आपण भाकरी पण तयार झालेली आहेत. तर मंडळी, कशी वाटली आमची चुक्याची भाजी हटून करण्याची साधी सोपी पद्धत? आमच्या चुक्याच्या भाजीची छोटीशी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया का पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.